नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एक वाटी रव्यापासून संपूर्ण कुटुंबाला असा नाश्ता बनवत आहोत. करायला फार सोपा आहे. तर यासाठी इथे मी घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. या प्रकारे बारीक रवा घ्यायचा. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये छान असा फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याचं टेक्स्चरसुद्धा याप्रमाणे बारीक होतं. आता हा रवा आपल्याला एका बाउलमध्ये घालायचा आहे. यातच आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी घट्ट दही. दही शक्यतो ताजं घ्यायचं. आता दही या रव्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यातच आपण आता अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालूया, म्हणजे रवा यामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. हवं तर आपण दह्यामध्ये अगोदरच थोडंसं पाणी घालून त्याला पातळ करून घेऊ शकता. बघा, इथे अर्धी वाटी पाणी मी अजून घातलेलं आहे. छान असं दाटसर असं मिश्रण या रव्याचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. रव्याचे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवले जातात, परंतु हा एक पदार्थसुद्धा नाश्त्याचा खूप असा चविष्ट पदार्थ आहे. छान असं सरबरीत मिश्रण रव्याचं तयार आहे. इथे एक वाटी रव्यासाठी आपल्याला साधारण दीड वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे मिश्रण तयार आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी एवढ्या रव्यासाठी एक चमचा मीठ घालत आहे. सोबतच यामध्ये आपल्याला घालायचं आहे सोडा, बेकिंग सोडा अर्धा चमचा, अगदी पाव चमचा मोठ्या चमच्याने म्हणाल तर इथे घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दहा मिनिटांसाठी हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर बघा मिश्रण छान असं तयार आहे आपलं, थोडंसं फुललेलं आहे. आता गॅसवर आपल्याला एक नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवायचा आहे. त्यावर थोडंसं तेल या प्रकारे पसरून घ्यायचं आहे आणि यावर आपण जे बॅटर केलेलं आहे रव्याचं, तर ते या प्रकारे आपल्याला सोडायचं आहे आणि चमच्याने या प्रकारे पसरून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला बारीक चिरलेला भरपूर कांदा घालायचा आहे, सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. ज्यावेळेस आपल्याला सुचत नाही की नाश्ता काय करावं, तर त्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. सराट्याने हा कांदा आपल्याला मिश्रणावर दाबून घ्यायचा आहे. साईडने आपल्याला एक ते दीड चमचा तेल सोडायचं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत याला असंच होऊ द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा आपला हा नाश्ता शिजून तयार आहे. वरचं संपूर्ण मिश्रण हे छान शिजून तयार आहे, कुठेही आपल्याला ओलसर दिसत नाही. तर यावेळेस आपल्याला हळूवार याला पलटवायचं आहे.
आता आपल्याला साईडने अजून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे. हवं तर याला आपण उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. या पद्धतीने छान असं शेकून झाल्यानंतर हा आता उत्तप्पा आपला खाण्यास तयार आहे. लहान मुलांसाठी अतिशय छान चविष्ट, घाईच्या वेळेस पटकन होणारा असा हा नाश्ता आहे. याच प्रकारे आपण दुसरा उत्तप्पासुद्धा तव्यावर घातलेला आहे. यावरच आपण थोडंसं लाल जर तिखट भुरभुरलं तर रंगसुद्धा खूप छान येतो आणि चव आणखी अप्रतिम लागते. आवडीनुसार आपण अशा प्रकारे तिखटसुद्धा या प्रकारचा साधा सोपा पाच मिनिटात तयार होणारा उत्तप्पा बनवू शकता. साईडने आपण तेल सोडलेलं आहे. आता या प्रकारे सराट्याने आपल्याला हा कांदा छान दाबून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून साधारण दोन मिनिटांपर्यंत आपल्याला छान याला वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला दोन्ही बाजूंनी छान असा पलटवत शेकून घ्यायचा आहे कुरकुरीत होईपर्यंत. तर इथे तयार आहे रव्याचा अतिशय कमी वेळात झटपट तयार होणारा नाश्ता. घाईच्या वेळेस नक्कीच बनवून बघा आणि हा उत्तप्पा तुम्ही कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. मुलांच्या डब्यात द्यायलासुद्धा चांगला पर्याय आहे आणि हलका फुलका आहे. फार जास्त तयारीची गरज नाही. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होतो. तर आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.